पुण्यात पोलीस भरतीविरोधात विद्यार्थ्यांचं आंदोलन गेल्या अनेक दिवसांपासून राज्यभरातील तरुण पोलीस भरतीची तयारी करत आहेत अशातच आता महाराष्ट्र पोलीस विभागातील तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे भरली जाणार आहेत या भरती प्रक्रियेला उद्यापासून म्हणजेच एकोणीस जूनपासून सुरुवात होणार आहे दरम्यान ही पोलीस भरतीची प्रक्रिया पुढे ढकलण्यात यावी तसेच वयोमर्यादित वाढ करून एक संधी द्यावी या मागणीसाठी पुण्यामध्ये पोलीस भरती करणारे तरुणांकडून आज जिल्हाधिकारी समोर आंदोलन करण्यात आलं आहे यावेळी मोठ्या संख्येनं तरुण या ठिकाणी उपस्थित होते एक संधी मिळाली पाहिजे या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपला शब्द पाळत एक संधी द्यावी अशी मागणी या विद्यार्थ्यांकडून घ्यावी अशी करण्यात आली हातामध्ये फलक घेऊन घोषणा देत हे आंदोलन करण्यात आलं

सहा महिन्यापासून प्रत्येकाला आवेदन देतो दे आज नाही तर कधीच नाही असा मुद्दा आहे आम्हाला आश्वासन नको आम्हाला लेखी पाहिजे की आज तुम्ही फॉर्म भरायला येण्याचे बस आमची एवढी एकच मागणी आहे आम्हाला आश्वासन नको की आम्ही तुम्हाला देऊ आम्ही करू आजच आम्हाला आम्हाला मंत्री आश्वासन देत आहेत आम्ही जनता आश्वासन देतो हो आम्ही तुमच्या पाठीशी आजच्या पाठीशी कोणीच नाहीये महाराष्ट्र तो गौरगरीब परिवार आहे विद्यार्थी अक्षरशः भाड्याला पैसे नाहीत काही लोक काही चार चार पाच पाच दादा करून पायी पाच चाललेले म्हणून आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा एकच मागणी आहे या संधी भेटली पाहिजे आम्हाला आमचा अधिकार आहे वर्ष झाले भरती करतोय माझी शाळे लग्न झालेलं आहे आणि मी प्रत्येक वर्षी दोन ते तीन झालो गेल्या वर्षी साताराला तीन वेटिंगला आहे आणि आता सर्वसामान्य मुलं आजपर्यंत मी कुठे आले नाही आमदारांना आणि उद्या आता ग्राउंड ना एकोणीस तारखेपासून सांगितलं अहो पावसा आहे लहान मुलं आता ज्याला घर नाही पाहुणे ते नाही त्यांनी कुठे झोपायचं काय करायचं संधी तर नाहीच नाही वय वाढ अजिबात नाही आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना पत्र दिल सुद्धा खासदार असू द्या आमदार असू द्या गावातला सरपंच असू द्या कुठलाही सदस्य असू द्या प्रत्येकाला निवेदन दिलेलं आहे असंही नाही की ते निवेदन दिले अजिबात नाही प्रत्येकाला निवेदन दिले मंत्री साहेबांना दिले मुख्यमंत्री साहेब दिले मुख्यमंत्रीला दिले सर्वांना दिले फक्त या गोरगरिबाची क जास्त श्रीमंताची कुठलीही मुलं नाहीत ती सर्व गरीब गर आहे माझ्या वडील शेतकरी करतात शेती करतात आणि सर्व कामगार वय वय ती तर झालीच पाहिजे वय वय झाल्याशिवाय महागाई जाणार नाही निर्णय घेतलेला आहे आणि काय द्या एक संधी मिळालेच पाहिजे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी पुणे